राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तिपीठ महामार्गावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. याच्यामध्ये अनेक आमदारांसह थेट मुख्यमंत्र्यांचा सहभाग असल्याने शक्तिपीठ हा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. काही दिवसांपूर्वी चंदगडचे आमदार Shivaji Patil यांनी कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये भव्य मोर्चा काढत शक्तिपीठच्या समर्थनार्थ तमाम शेतकरी सातबारा सरकार दरबारी जमा करणार असल्याचं म्हणत त्यांनी नव्या वादाला तोंड फोडलं होतं. मात्र यावरून भाजपचे चंदगडमधील पदाधिकारी संग्रामसिंह कुपेकर यांनी Shivaji Patil यांना उघडं पाडलंय. एकवीस जुलैपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांकडे आपला सातबारा दिलेला नाही, तशी मागणी अद्याप कोणीही केलेली नाही, अशी माहिती प्रांताधिकाऱ्यांकडून मिळालेली आहे. त्यामुळे Shivaji Patil यांना भाजपच्या संग्राम कुपेकरांनी उघडं पाडलंय. त्यामुळे गडहिंग्लजमध्ये झालेलं शक्ती प्रदर्शन हे केवळ कांगावा होतं का काय, की आमदार सतेज पाटील यांनी आरोप केल्याप्रमाणे त्यांच्या डोक्याला कोणी खरंच बंदूक लावली आहे का, असा सवाल आता उपस्थित होतोय. दुसऱ्या बाजूला मात्र कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर हे शक्तिपीठच्या थेट समर्थनार्थ आहेत. त्यांनी अनेक शेतकरी हे शक्तिपीठसाठी तयार असल्याचं म्हटलंय. तसेच हातकणंगलेतील काही शेतकऱ्यांनी काही दिवसांपूर्वी कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देत शक्तिपीठ व्हावा अशी मागणी केली. मात्र हे शेतकरी कुठले आहेत, त्यांची संख्या किती आहे आणि त्यांनी सातबारा जमा केलेत का, यावर ठोस माहिती मिळत नाही. त्यामुळे शक्तिपीठच्या समर्थनार्थ शेतकरी आहेत की शेतकऱ्यांच्या मागे उभं राहून कोणी डाव साधणारी यंत्रणा आहे, असा सवाल आजच्या घडीला उपस्थित होतोय. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, चंदगडचे आमदार Shivaji Patil आणि कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर हे शक्तिपीठसाठी जोरदार समर्थन करत असले तरी विरोधाची धार मात्र आजच्या घडीला कायम आहे. त्यामुळे शक्तिपीठ होणार की नाही हा सवाल अद्याप सवालच आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? शक्तिपीठ होणार की नाही आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
देशाचे प्रधानमंत्री मोदीजी नेहमी सांगतात, विकसित भारत करायचा असेल तर तो महिलांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. महिला देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्यधारेत आल्या तरच विकसित भारत आपल्याला करता येईल. आणि म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदी पर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात महिलांचे जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे. आणि मोदीजींनी तर दोन हजार एकोणतीस पासनं देशाचा कारभारही महिलांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता नारी शक्तीला कोणी रोखू शकत नाही. मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले. आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे, ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही हे मी या निमित्ताने सांगतो. मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले. आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे, ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही हे मी या निमित्ताने सांगतो.